व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा आहे बारशाचा व्हिडिओ जो खास असणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी डिझाईन केलेले ड्रेसेस, बाळंतविड्या सगळेच पाहायला भेटतील. आणि खूप छान असा हॉल सजवला होता आणि खूप सुंदर दिसत होती. जे मी ब्लाऊज शिवून घेऊन गेले होते तिच्यासाठी तो तिला परफेक्ट झाला. आणि तुम्ही हॉलमध्ये पाहू शकता चोहू बाजूने सगळीकडून पाहुणे जमलेत आणि आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. दोघंही खूप गोड दिसत आहेत आणि खूप छान असा कार्यक्रम चालला होता. थोडंसं जसं शूटिंग घ्यायचं होतं त्याप्रमाणे जमलं नाही. आणि मी आता ओळख करून देते, हे आहेत योगेश भाऊजी म्हणजे राणीचे मिस्टर. हे सिंगापूरला राहतात आणि आत्ता ते सध्या तिथं जॉब करतात, इंजिनियर आहेत आणि छान त्याला झोका देऊन खेळवत होते ते.
काय बाबाची जिम्मेदारी कशी वाटते विचार बाबांनाच. इकडे काय बघतोयस? आज थोडं शांत राहायचं पिल्लो, झोप आले त्यांना.
बाई इंद्राचा दरबार ठेंगला, आज बाई इंद्राचा दरबार ठेंगला, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा.
आते करते. अय रा,
आज बाई इंद्राचा दरबार ठेंगला, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा.
एवढे शांत आहेत आजच काय झालं माहिती नाही.
आत्ता आहे मानाची साडी म्हणजे आत्याची साडी. आणि आमच्याकडे साडी नेसवण्याची थोडीशी वेगळी पद्धत आहे. म्हणजे पूर्ण साडी ओपन केली जाते, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि आत्याला व्यवस्थित ती साडी नेसवायची. आत्याला जाऊन चेंज करून यायला वेळ नव्हतं कारण खूप घाई गडबड होत होती आणि मुलं थोडीशी चिडचिड करत होते. मग आत्याला म्हणले आम्ही इथंच अशी साडी तुम्हाला वरतून अशी गुंडाळून देतो. तर बघा आमच्या दोघांची चेष्टा आणि सगळे बघत होते. मी इतकं फास्ट ती साडी तिला नेसवत होते. कार्यक्रमात इतकं लवकर लवकर करावंच लागतं.
जोरात जोरात, तुझा आवाज येत नाहीये. जोरात हा, आत्यानी नाव जोरात घ्यायचं.
इराचं नाव रिशान ठेवलं आणि हे जे नाव ठेवण्याचं इथं जे कसे शिंपल्याचं डिझाईन केलं होतं ते इतकं सुंदर केलं होतं. बंद होत होतं, परत ओपन होत होतं. आणि रिशानचं नाव काय नाव ठेवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर इराचा आता चालू आहे आणि आमची इरा रडते.
आम्हाला मागे जायचंय, मावशी ओरडा.
चल ग इरा खेळायला जाऊ.
एकदा परत, एकदा परत. हा.
चल ग इरा खेळायला जाऊ.
इरा, ईशा, ओय.
आता बघा किती मस्त ते शिंपल्याचं डिझाईन असं ओपन होतं आणि त्याच्यामध्ये आमच्या इराचं. आणि हा फ्रॉक पाहिला असेल तुमच्या लक्षात येईल, मी शिवून नेलेला पैठणीचा फ्रॉक आणि तिला खूप सुंदर दिसतो.
काय नाव ठेवायचं तर असा गोंधळ चालू आहे.
आत्ता सगळेजण नातेवाईक मित्रमंडळी जे कोणी आले ते सगळे राणीला भेटतायत, तो ओटी भरतायत तिची. आणि मागे तुम्ही ड्रेसेस पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पैठणीचे जे मी शिवले ते ड्रेसेस इकडे मागे लावलेले आहेत. खूप छान दिसत होतं, त्याच्यामुळं खूप छान लुक आला होता. बाळंतविड्याचे जे काही ड्रेसेस मी रेडी करते अशा पद्धतीने रेडी करते आणि माझ्याकडे ह्याची ऑर्डर भरपूर असते. तुम्ही प्रत्यक्षात ह्यावेळेस ड्रेसेस पाहिलेत सजवलेले, आत्ता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील ड्रेसेसबद्दल लोकांचा काय रिप्लाय आला. आणि आमच्या इराला मस्त इथं वारं लागतं आणि ती छानपैकी खेळते.
ए चमकीचा नको होता ड्रेस. का पिल्लू? इरा, काय इरा आयला
हा. बघायचं का तुला?
माहितीये ना, चार दिवस राहिले सोबत मी.
लगेच रडते. नाही, आता हे काढलं की लगेच रडायला लागली.
इरा, दे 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 दे. ड्रेस आवडले?
इराला खेळत खेळत मी शूटिंग घेत होते. तर आत्ता राणीला तिच्या ननंदबाई आहेर करतात आणि खूप छान असं सगळं सजवून आणलं होतं. मेन म्हणजे घरची त्यांनी मिठाई बनवली होती.
राणी तिसरा.
हे आम्ही काय केलंय? हा
हा एक मिनिट हा मॅडम, एक मिनिट हा मॅडम, एक मिनिट हा मॅडम, ओके राईट मॅडम, समोर सर, समोर.
बाळंतविड्यासाठी जे काही मी ड्रेसेस, दुपटे, कुंच्या बनवले होते ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथं असं मी छानपैकी सजवलं होतं. हे बनारसी आहे, ह्याबद्दल सविस्तर व्हिडिओ, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि इकडं तुम्हाला आत्ता मी सजावट दाखवते हॉलची. ॲक्च्युली सुरुवातीला आल्यानंतर घ्यायला हवं होतं, पण घाई गडबडीमध्ये ते घेतलंच नाही. बऱ्यापैकी डेकोरेशन थोडंसं काढलं गेलं. तुम्हाला सजावट कशी वाटली नक्की सांगा.
इरा ये नाही तू, यो येवा ये येवा. असं केल्यावर रडायचं नाही. ओ काय पाहिजे? ओ ओ ओ ओ कॅमेरा पाहिजे. काय करायचं? कंटाळा आलं, काम करून केलं होतं तू. नाव करू नको. ओ आजोबाकडे जाते. तोड तोड खेळायला घ्या. ए हा निमकडे बी बाडा.
कार्यक्रम सगळा झाला आणि जेवणाची ही लास्टची पंगत आहे. जेवण खूप छान होतं, बरेच असे पदार्थ त्याच्यामध्ये बनवले होते.
जे ड्रेसेस शिवून आले होते त्याला खूप छान रिप्लाय आला. ह्यांना खूप छान आवडलाय. ह्यांचा छोटा नातू किती महिन्याचा आहे?
आमचा का सात महिन्याचा झाला.
हा, आणि एक दुसरा आहे ते कसे वाटले ड्रेसेस तुम्हाला? हे आपली जुनी परंपरा आहे का नाही? हा, तर आलेले सगळे आवर्जून त्या ड्रेसकडे बघत होते. शूट एवढं व्यवस्थित झालं नाही, पण हे ड्रेस खरंच असं पाहिल्यानंतर म्हणजे उठून दिसतात आणि कॉम्बिनेशन छान आहे. म्हणजे मी एवढी मेहनत करून मला काय वाटलं आवडेल की नाही, म्हणजे सगळ्यांना आवडलं पाहिजे, पण आवर्जून ते पाहिलं, म्हणलं ठीक आहे लावूया. वेळ कमी होता, थोडंसं वाढत्या मापाचं शिवते मी शिवताना सगळं.
आता लहान कोणी घालताही नाही.
हा, थोडंसं चालतं व हे झालं, कुठल्याही सणाला वापरतो आणि आत कॉटन असल्यामुळं कुठंच इरिटेट होत नाही. नाही पण आवर्जून सगळे विचारत होते. <laughs> मी तिला म्हणलं काय करू, तर बोलते नाही शिवून आणतो बघू मग. आणि आपण विकतही घ्यायला गेलो ना, आहेत आता सगळीकडे फॅशन खूप आहे. मलाच ऑर्डर येतात तर मीच महिना महिना थांबून मग देते त्याला.
आहे आमची वहिनी म्हणजे काकाची मोठी सून, हे बाहेर राहतात आणि आत्ता तिने व्हिडिओ
ड्रेस ड्रेस आवडले का?
हो हो, खूपच खूपच छान आहे.
आम्ही मिस करतो यार तुला खूप. <laughs>
हो ना, मला पण हे सगळं बघितलं की असं वाटतं अरे किती
का काका कधीपासून व्हिडिओ कॉल कर व्हिडिओ कॉल कर चाललं होतं.
हो, आणि आमच्या इथं सकाळी ना सगळं आमचं रेंगाळत रेंगाळत चाललंय.
रेंगाळात रेंगाळात. बाकी काय कसं चाललंय?
काही नाही, व्यवस्थित.
व्यवस्थित, आत्यांचंही मस्त व्यवस्थित चालू आहे.
काका बोलले घर घेतलं, अभिनंदन.
Thank you thank you.
आता तू दोघं चालले, दोघं चाललेत की एकटा चाललेस ऑफिसला?
नाही, ऑफिसला नाही चालले ना सुरेखा, एक कार्यक्रम होता, म्हणजे फक्त गर्ल्सचा कार्यक्रम होता, तिकडे चालली मी. सुनील ड्रॉप करतायत मला.
Okay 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 okay. मी मी
हा, आणि सुनील मला ड्रॉप करून परत येते.
मी म्हणले असे ड्रे तुला डेकोरेशन पाहिलंस तू?
नाही ना, दाखवा ना.
थांब थांब थांब, दिसतं का बघ, एक मिनिट बघ.
अरे वा,
केक केक दिसायला लागलाय.
अच्छा चंद्र आहे ते. हा हा, खूपच छान आहे.
हे बघ, बरंच केलं होतं, काढलं सगळं कुठल्या तर कार्यक्रमाचं.
आता झालं फंक्शन बाळांचं, आठवण काढत होते बाळाची.
राणीच्या छोट्या जाऊबाई आल्यावर यांच्याच घरी आवरलं. तर ड्रेस बद्दल कुतूहल होतं सगळ्यांना, कसे वाटले ड्रेस?
ड्रेस खूप सुंदर शिवले तुम्ही.
म्हणजे प्रत्येकाने आलेल्याने तिथे जाऊन पाहिलं ते मला खूप.
आणि पॅटर्न सुद्धा वेगवेगळे आहेत आणि एवढे छान वाटायले ते साडीचे ड्रेस मध्ये पॅटर्न असा.
इकडे या ना, सासूबाई आहेत तिच्या, म्हणजे आमच्या एवढ्याच आहे नावाला सासूबाई.
हाय, ड्रेस खूप सुंदर होते आणि मुलीपेक्षा मला मुलांचे ड्रेस खूप सुंदर वाटले, कारण मुलांचे खूप सुंदर शिवले, कारण पॅटर्न नसतात मुलांच्या ड्रेस मध्ये.
कसे वाटले ड्रेसेस? खरं खरं आवडला सगळ्यांना? नाही, ऍक्च्युली काय झालं, हा मी नेहमी शिवते, सगळ्यांना पाठवते, पण मी स्वतः प्रत्यक्षात कधी जात नाही. आज ऍक्च्युली हे ड्रेस घालून फोटो सेशन ते करू म्हणलो, आलो आपण रिक्षामध्ये येताना त्या ह्याच्यात नंतर घालायचं ते राहून गेलं. तिने घातलेला रेड ड्रेस एकदम उठून दिसत होता, पण आवर्जून हा
खूपच सुंदर तुला गोड दिसायला तो रेड कलर इतका छान दिसतोय ना.
म्हणजे मी आलेला माझं काम पैसा वसूल.
छान.
नाही नाही खूप नाही नाही. आणि आवर्जून सगळे येऊन विचारल्यावर मला ते खूप छान वाटलं, कारण मी शिवते पण प्रत्यक्ष जाणं होत नाही. म्हणजे ह्या निमित्ताने होतील. तिची साडी, तिचा ब्लाऊज शिवला ना, त्यातलं राहिलेलं फ्रॉक शिवला, बाकी सगळे तिला विचारून विचारूनच शिवले.
ऑलराऊंडर आहात तुम्ही, ऑलराऊंडर.
नाही नाही ऑलराऊंडर पेक्षा
पॅटर्न परत वेगवेगळे आहेत असं, म्हणजे एकच पॅटर्न नाही आहे ड्रेसला.
नाही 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 नाही
पण आहेत कुठं मिडी स्कर्ट आहे ह्याच्या टाईप मध्ये.
या हो, हे हे काय आईचं आईचा अवतार बघण्यासारखं नाही. <laughs> नाही, तिला ते हे करून केलं, दुखते ते पाठ येते म्हणून, पण सगळे खास विचारले तिथे येऊन, म्हणजे सगळे ते मला जास्त आवडलं. म्हणजे सगळ्यांचं लक्ष गेलं तिकडं. आम्ही लावायचं की नाही, लावायचं की नाही असं चाललं होतं, बोलते नाही लावूया म्हणून. चालेल, म्हणजे ऑर्डर मला ह्या एरियामधून परभणीतून पण येणार. <laughs> नाही, ऍक्च्युली हे आपले जुने पद्धत आहे, हे जे ड्रेसेस आहेत ना, हे नवीन नाहीच आहे, हे जुने.
नवीन नाही आहेत, पण ते आता पुढंच चालल्यासारखे व्हायलेत ना आता फॅशन.
हा, आता परत यायला.
परत यायलेत, पण आता म्हणजे एवढे दिवस असं होतं की ती जुने पॅटर्न आहे, आता नवीन फॅन्सी फॅन्सी, पण आता परत तेच आवडायला लागले सगळ्यांना.
हा, आपण म्हणजे बाहेरचे जास्त आपण घेत होतो ना.
हे मिळायला झालेत ना बघायला. आज तुम्ही शिवलेले ड्रेस एवढे छान होते की बाहेरच्या पेक्षाही ते छान दिसू लागले.
अरे चला, धन्यवाद. फिनिशिंग पाहायला लागले ते, कसं वाटतं फिनिशिंग?
खूप सुंदर आहे फिनिशिंग असं
वेगवेगळे तिन्ही पॅटर्न वेगळे केले, कॉमन कोणतंच केलं नाही. आणि थोडीशी साईज मोठी नाही, हुक कधीच वापरत नाही, आणि ते बाहेरचं पण बटन हा इझी जातं आणि हे टोचत नाही त्याच्यामुळे.
छान आहे आणि बटनचं पाहिजे मुलांना पाहिजे. नाही नाही, असं घालायला पण इझी जातं छोट्या मुलांना घालायला. खूप सुंदर.
काय म्हणताय?
राणी शिवला काय म्हणलं?
मी
तुम्ही शिवला?
मी शिव मावशी आहे मी इराचे.
हो का?
हा, मग हे सेट जे लावले होते ना सगळे, ते पूर्ण तिकडून मी शिवून आणले बाळंतविड्यामध्ये. ते दुपटे, टोप्या, कुंच्या सगळ्याच असा.
खूप छान हो. मी पण शिवते ना.
ओके, शिवता का?
हो, पण हे असं पाहिलं की लवकर लक्षात येते.
ह्या पण शिवतात. असे शिवा तुम्ही, खरंच ह्याला मागणी आहे.
हो ना, खूप छान आहेत ना हे.
हा, आता आहे ना, ते वेगळे वेगळे तिन्ही पॅटर्न वेगळे आहेत ना, तुम्हाला पाहिल्यानंतर आयडिया भेटेल. माझं चॅनल आहे, तुम्ही त्याच्यावरती पहा, मी वेगवेगळे ड्रेसेस दाखवते.
खूप छान आहे.
आणि
मी पण शिवते ना, मी टेलर
करता का? ओके ओके, हे पण का? हा, म्हणून तर आल्या त्या माझ्याकडे, कोणी शिवलंय म्हणून. पण अशा ड्रेसला मागणी आहे तुमच्याकडे? अशा ड्रेसला मागणी आहे आता आता?
आता हो आहे, पण हे लहान बाळ आहे.
हा हा, लहान बाळांना ह्याला कसं कॉटन आहे ना, सॉफ्ट आहे त्याच्यामुळे त्याचा तो खालचा.
लहान बाळांसाठी बटणं असल्यामुळे व्यवस्थित वाटते.
हा, बटन आहे, बटनच ठेवायचं आणि हे इलॅस्टिक असं ह्या पद्धतीने.
खूप छान.
एका टेलराचं काम दुसरे टेलर बघायला लागले.
नाही, टेलरला पाहायला थोडं आयडिया येते ना.
नाही नाही, हे मी मी आवर्जून माझ्या चॅनलमध्ये पण सांगते की शिवणाऱ्यांनी लक्ष द्या, असे तुम्ही पॅटर्न करा की ते लोक तुमच्याकडून घेते.
नाही, मी करते ना, मी माझ्या मुलीचे बाळ हे फ्रॉक वगैरे शिवणार आहे, घागरा पण मला.
असं आहे का? हा, नाही नाही, बघितलं की आयडिया येते. काय पाहिजे अमोल? हा, काय सांगता? हा, या बाईने शिवले.
त्या बाईने शिवले म्हणून घरी.
काय नाही नाही, मुंबईवाली सुरेखा, रा-, राणीची मोठी बहीण, राणीच्या हा राणीच्या सासूबाई आहेत, सकाळीच आले.
नाव माहित नाही, मुंबईवाली म्हणलं. माहिती पण लक्षात नाही.
खरं सांगायचं, तुमच्या नातवाचे नातीचे ड्रेस कसे वाटले?
अति सुंदर.
खरंच आवडलं? त्या तुमच्या दुसऱ्या नात्यांना पण बनवायचे. हा हा, ते पूजाच्या मुलांना त्यांच्या सासूबाईंनी सांगितलं मला काय. हा, चला, आवडतो, घरी जायचंय. काय पाहिजे? ते इथं आहे साडी तुमची. थांबा थांबा, नाही नाही, कसं वाटला तुमचा कार्यक्रम तुम्ही सांगा, बोला जरा. ओ, काय वाटलं? मस्त वाटलं, सगळे आले, छान छान गिफ्ट दिलं. हा, ईशान आमचा रडला. पपलू. झाला प्रोग्राम, घरी आलोय आणि असं आत्ता थकलोय, आवरायचंय, लाईट गेलेलं आहे. आता एडिट करताना मला कळेल की किती किती शूट घेतले. भरपूर प्लॅन केलं होतं, हे ड्रेस घालू, ते ड्रेस घालू, असं करू, तसं करू, पण काहीच जमलं नाही. पण बारसा खूप छान झाला, गोड आहेत दोघंही, तर खूप छान वाटत होतं. ड्रेसला खूप छान रिप्लाय आला सगळ्यांकडून. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईट गेलेली, बघूया आता नंतरचा काय कार्यक्रम आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला.